स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या मालवण तालुक्यामध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आठ गुंठे N A जागेमध्ये असलेली आजची आपली कोकणी वाडी. आजची आपली कोकणी वाडी आपल्या सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनपासून म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशनपासून मोजून वाहनाने पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल केलेले आहे. यासोबत या ठिकाणी जागा मालकांनी बरीच फळझाडे व फुलझाडे देखील लावलेली आहेत. तसेच आजच्या आपल्या कोकणीवाडीमध्ये जागा मालकांनी तुम्हाला टू बी एच के साडेसातशे स्क्वेअर फीट आकारमानाचं कोकणी घर देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आजच्या आपल्या कोकणीवाडीपासून जवळच्या सर्व सुविधा म्हणजेच फिश मार्केट, मार्केट, वैद्यकीय सुविधा, स्कूल, कॉलेजेस इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला मोजून वाहनाने पाच ते दहा मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी या ठिकाणी बऱ्याच फळझाडांची लागवड देखील केल्याचे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. आजच्या आपल्या कोकणीवाडीमध्ये जागा मालकांनी माड, काजू, जाम, जांभूळ, आंबा, फणस, केळी इत्यादी झाडांची लागवड या ठिकाणी केली आहे. तसेच काही फुलं झाडांची लागवड देखील जागा मालकांनी या ठिकाणी केली आहे. मित्रांनो, पूर्णपणे डांबरी रोड टच, एक मालकी सातबारा, एक मालकी नकाशा अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर आत्ता आपण जाणून घेऊया या ठिकाणी पाण्याचे नियोजन जागा मालकांनी कशा प्रकारे केले आहे. पाण्यासाठी या ठिकाणी आर सी सी विहीर असून या ठिकाणी बारामाही पुरेल एवढे पाणी या विहिरीला उपलब्ध आहे आणि या विहिरीला जागा मालकांनी मोटर पंप देखील बसविला आहे आणि या मोटर पंपाद्वारेच घरामध्ये पाणी घेतले जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पसंतीनुसार या ठिकाणी अनेक झाडांची लागवड देखील करू शकता. तर मित्रांनो, आता आपण या घराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या घराच्या आतमधील बाजू पाहूया. समोरच प्रशस्त असं अंगण आहे आणि अंगणामध्ये छोटंसं तुळशी वृंदावन देखील आहे. सुरुवातीला प्रशस्त असा मोठा वरांडा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. या वरांड्यामध्ये बसून तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या घराची रचना जागा मालकांनी लोड बेरिंग पद्धतीमध्ये केली आहे, म्हणजेच भविष्यात तुम्ही या ठिकाणी स्लॅब देखील घालू शकता. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत या कोकणी घराचा हॉल आहे. प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉलमधून थोडं पुढे गेल्यावर आपल्या नजरेस पडते आपल्या या कोकणी घराचं किचन. मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, एवढी सुंदर प्रॉपर्टी जागा मालक का बरं विकत आहे? तर जागा मालकांचं वय झालं असल्याकारणाने जागा मालकांना ही प्रॉपर्टी मेंटेन करणं शक्य होत नसल्याकारणाने जागा मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत. तर ही आपल्या कोकणी घराची पहिली बेडरूम, प्रशस्त अशी मोठी बेडरूम आहे आणि या ठिकाणी जागा मालकांनी स्लायडिंग विंडोचा वापर देखील केलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी वातावरण प्रकाशमय व हवा खेळती राहील. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट केल्यास तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्हाला जागा मालकांशी थेट संपर्क करून दिला जाईल. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहतो ती आपल्या कोकणी घराची दुसरी बेडरूम आहे. या ठिकाणी जागा मालकांचं काही महत्त्वाचं सामान ठेवलं असल्याकारणाने जागा मालक सद्यस्थितीत मुंबईत असल्याकारणाने या ठिकाणी या रूमची चावी अवेलेबल नाहीये. हे आहे बाथरूम. बाथरूममध्ये जागा मालकांनी संपूर्ण भिंतीला टाईल्स देखील बसविले आहेत आणि या बाथरूमला लागूनच आपलं टॉयलेट देखील या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे.
मित्रांनो, पूर्णपणे रेडी टू मूव्ह अशी आजची आपली प्रॉपर्टी असून व आपल्या रेल्वे स्टेशनपासून मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर ही प्रॉपर्टी असल्याकारणाने तुम्हाला ही प्रॉपर्टी घेण्याची इच्छा असल्यास नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. पूर्णपणे आठ गुंठेचा N A plot, यासोबतच या ठिकाणी साडेसातशे स्क्वेअर फीट आकारमानाचं कोकणी घर, यासोबतच या ठिकाणी फळ व फुलं झाडांसहित आजच्या आपल्या प्रॉपर्टीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे तीस लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.